श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवावेत का, तसेच हे व्रत कोण करू शकते, कुमारिका विधवा हे व्रत करू शकतात का, गर्भवती स्त्रियांनी या व्रताचे काय नियम पाळावेत आणि हे व्रत करावे की नाही, उपवास करावा की नाही, तसेच शिवलिंगावरती कोणत्या वस्तू चुकूनही अर्पण करू नयेत. या वस्तू जर आपण शिवलिंगावरती अर्पण केल्यात आणि तुम्ही कितीही कडक व्रत केले, उपवास केला तरी त्याचे तुम्हाला काहीही फळ मिळणार नाही. तर कोणत्या अशा वस्तू आहेत की ज्या शिवपिंडीवरती चुकूनही अर्पण करू नयेत, नाहीतर महादेव क्रोधित होतात. तर या वस्तू कोणत्या हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचे विशेष असे महत्त्व आहे. महाशिवरात्री म्हणजेच भगवान शिवांचे रात्रीचे पूजन करणे होय आणि या दिवशी जागरणाला सुद्धा खास असे महत्त्व आहे. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानली आहे आणि शुभकारक सुद्धा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शंकर प्रकाशाच्या स्वरूपामध्ये प्रकट झाले होते. महाशिवरात्रीला आपण जर फक्त शिवांची पूजा केली तरी सुद्धा आपल्याला त्याचे अनन्य असे पुण्य प्राप्त होत असते. या दिवशी व्रत आणि उपवास केला तर आपल्याला धनधान्य आणि सुख सौभाग्य मिळते आणि यामध्ये वाढच होत असते. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय खास असतो. फक्त वर्षातून एकदा हा दिवस येत असतो, त्यामुळे या दिवशी तरी आपण शिवांची पूजा करायची आहे. इतर दिवशी जरी तुम्हाला शिवांची पूजा करणे होत नसेल आणि तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत केले तरी सुद्धा भगवान भोलेनाथ जे आहेत तर ते आपल्याला भरभरून देत असतात. भगवान शंकरांची पूजा करताना आपण पांढरे वस्त्र परिधान करावे आणि ज्या पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही पूजा मांडणार आहात तर त्यावरती सुद्धा पांढरे कापड अंथरून त्यावरती पूजा मांडायची आहे किंवा तुम्ही या दिवशी लाल वस्त्रही परिधान करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची विशेष अशी पूजा केली जाते. यामुळे माता पार्वती आणि भगवान शिव तर हे प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. प्रदोष काळामध्ये म्हणजेच संध्याकाळच्या वेळेला भगवान शंकर हे शिवलिंगामध्ये विराजमान असतात आणि म्हणूनच प्रदोष काळात पूजा करणे हे शुभ मानले आहे आणि महादेवांसोबत माता पार्वतीची सुद्धा आपण पूजा या दिवशी करायची आहे. एक तांब्याभर जल आणि एक बेलपत्र तर एवढं जरी आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तरी सुद्धा शिव जे आहेत तर ते भक्तांवरती प्रसन्न होत असतात.
आणि जितक्या लवकर ते प्रसन्न होत असतात तर तितक्याच लवकर ते आपण जर काही चूक केली तर क्रोधित सुद्धा होत असतात. त्यामुळे आपण काही चुका तर यासुद्धा करायच्या नाहीत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण केस धुवावेत का, तर या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. बघा, महाशिवरात्री जी आहे तर ती शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवारी आल्यामुळे आपण केस धुवू शकतो. जर महाशिवरात्री ही गुरुवारी किंवा सोमवारी आली तर मात्र आपल्याला केस जे आहेत तर ते धुता येत नाहीत. परंतु यावर्षी महाशिवरात्री जी आहे तर ती 8 मार्चला शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे आपण केस धुवू शकतो. या दिवशी आवर्जून केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ओल्या केसांनी शिवलिंगाची पूजा करायची नाही. केस कोरडे करूनच आपल्याला जी काही पूजा करायची आहे ती करायची आहे आणि आपल्या केसाचे जे पाणी आहे तर ते शिवलिंगावरती पडणार नाही याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे गर्भवती स्त्रियांनी व्रत करावे का, तर गर्भवती स्त्रिया ज्या आहेत तर त्या गर्भवती स्त्रियांना शिवमंदिरामध्ये जाणे हे वर्ज्य मानलेले आहे. म्हणजे गर्भवती स्त्रियांनी हे जे महाशिवरात्रीचे व्रत असते तर ते करू नये. परंतु तुम्हाला जर उपवास करायचाच असेल तर तुम्हाला खाऊन पिऊन उपवास करायचा आहे, परंतु शक्यतो उपवास करणे सुद्धा टाळायचे आहे. तर गर्भवती स्त्रियांनी हे व्रत करू नये. कुमारिका विधवा हे व्रत करू शकतात का, तर नक्कीच कुमारिका विधवा हे व्रत करू शकतात, कारण हा उपवास किंवा हे व्रत कोणी करावे तर याला कोणतेही बंधन नाही. कोणत्याही वयातील व्यक्ती हे व्रत करू शकतात. कुमारिका, सौभाग्यवती, विधवा, वृद्ध व्यक्ती, मुलगा, मुलगी तर सर्वजण हे व्रत करू शकतात. फक्त अगोदर सांगितल्याप्रमाणे गर्भवतींनी महाशिवरात्रीचे व्रत करू नये. तसेच हे जे व्रत आहे तर हे व्रत करताना आपण काही नियम पाळायचे आहेत आणि त्या नियमांचे पालन करूनच आपल्याला हे जे व्रत आहे तर ते करायचे आहे. कुमारिका ज्या आहेत तर ते आपल्याला चांगला जोडीदार मिळावा आणि आपले लग्न लवकर व्हावे तर यासाठी हे व्रत करू शकतात. सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करत असतात. या दिवशी तुम्ही महादेवांना पांढरे तांदूळ, गेजा वस्त्र, पांढरे वस्त्र अर्पण करू शकता. तसेच या दिवशी शिवस्तुतीचा पाठ करणे, शिवकवच म्हणणे, तसेच ओम नमः शिवाय, पुरुषांनी ओम नमः शिवाय, स्त्रियांनी नमः शिवाय तर या मंत्राचा जप करावा. श्री शिवाय नमस्तुभ्यम तर या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. शिवलीलामृत जे आहे तर त्यामधील 11वा अध्याय जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी वाचला तर आपल्याला संपूर्ण शिवलीलामृत वाचल्याचे फळ सुद्धा मिळत असते. आता ज्या स्त्रियांना पिरियड्स आहेत किंवा ज्यांना सुतक पडलेले आहे तर अशा व्यक्तींनी मात्र ही पूजा करू नये. तुम्ही उपवास करू शकता. पिरियड्स असतील किंवा सुतक जरी असेल तरी उपवास हा करायचा आहे, परंतु शिवांची पूजा करायची नाही. पिरियड असेल तर फक्त त्या स्त्रीने पूजा करू नये. घरातील इतर व्यक्तीने स्वच्छ अंघोळ केल्यानंतर लगेचच इकडे तिकडे स्पर्श न करता डायरेक्ट पूजा करायची आहे.
तसेच सुतक जर असेल तर मात्र तुम्हाला पूजा जी आहे तर ती करता येणार नाही, फक्त उपवास करायचा आहे. आता शिवलिंगावरती आपण कोणत्या वस्तू या चुकूनही अर्पण करू नयेत. महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तर याच दिवशी हरिणांना मृग नक्षत्र आणि पारधांना व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशामध्ये कायमचे स्थान मिळाले होते, तर असे कथेमध्ये सांगितलेले आहे. आता तुम्ही शिवलिंगावरती कोणत्या वस्तू अर्पण करायच्या नाहीत तर हे आपण पाहणारच आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगावरती हळदी कुंकू अर्पण करू नये. बघा, प्रत्येक पूजेमध्ये आपण हळदी कुंकू जे आहे तर याला विशेष असे महत्त्व देत असतो. हळदी कुंकूनेच प्रत्येक पूजेची सुरुवात करत असतो, परंतु शिवलिंगावरती मात्र हळदी कुंकू अर्पण केले जात नाही, कारण हळदी कुंकू जे आहे तर ते सौभाग्याचे प्रतीक मानले आहे आणि महादेव जे आहेत तर ते वैरागी आहेत. त्यामुळे हळदी कुंकू अर्पण न करता भस्म किंवा पांढरे चंदन जे आहे तर हे वापरून आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे उकळलेले दूध म्हणजेच तापवलेले दूध किंवा पॅकेटमधील दूध सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही, तर कच्चे दूध आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. यानंतर नारळ पाणी किंवा नारळ जो आहे तर तो लक्ष्मी स्वरूप मानला जातो, त्यामुळे चुकूनही नारळ आणि नारळ पाणी हे शिवपिंडीवरती अर्पण करायचे नाही. त्याप्रमाणेच केवड्याचे फूल सुद्धा आहे, केवड्याला सुद्धा महादेवांचा शाप होता, म्हणूनच शिवलिंगावर केवड्याचे फूल अर्पण केले जात नाही. तसेच शेंदूर सुद्धा शिवलिंगावरती अर्पण केला जात नाही. यानंतर आहे ते म्हणजे तुळशीपत्र, कारण तुळशीने सुद्धा शाप दिला होता की मी कधीच शिवपिंडीवर विराजमान होणार नाही, त्यामुळे तुळशीचे पान जे आहे तर ते सुद्धा शिवपिंडीवरती कधीही अर्पण करायचे नाही. त्याप्रमाणेच हळदी कुंकू लावलेले तांदूळ असतील किंवा हळदी कुंकू लावलेले गेजा वस्त्र असेल तर असं सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे नाही. शिवपिंडीवरती अर्पण करताना अखंड आणि पांढरेच तांदूळ आणि पांढरेच गेजा वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तर या सर्व गोष्टींची काळजी घेऊनच आपल्याला हे जे व्रत आहे तर ते करायचे आहे आणि तेव्हाच आपल्याला या व्रताचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे.